गुड मॉर्निंग, नमस्कार तुम्हा सर्वांना. चाळणीनं चाळून रांगोळी घालून घ्या. नंतर गुलाबी कलर त्यावर घालून घ्या. नंतर पिवळा कलर घालून चाळणीनं चाळून घाला. नंतर पांढरे रांगोळीनं डिझाईन काढून घ्या, म्हणजे रांगोळी उठून दिसते. पांढऱ्या रांगोळीने पूर्ण डिझाईन काढून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. ज्यांना रांगोळी काढता येत नाही त्यांच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. काही चुकल्यास कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा.